कृपया आपले मोबाईल फोन्स बंद ठेवावेत किंवा सायलेंट मोडवर ठेवावेत. अर्ध अधिक वाटोळं तर त्या मोबाईलनेच केलंय. स्थळ कल्याणी नगर, पुणे. दिनांक 19 मे, वेळ मध्यरात्रीची. एका इम्पोर्टेड कारनं बाईकला दिलेल्या जोरदार धडकेत बाईकस्वार तरुण तरुणीचा जागेवरच मृत्यू. अल्पवयीन चालक मद्यधुंद. त्याच्या पोर्शे कारचा स्पीड होता ताशी 200 किलोमीटर. स्थळ वरळी. दिनांक 7 जुलै, वेळ पहाटे 5:30 वाजताची. वेगवान BMW car बाईकवरच्या नाखवा पती पत्नीला धडकून फरफटत नेते. कावेरी नाखवा यांचा तिथेच तडफडून मृत्यू होतो. काही वर्षांपूर्वी अशाच एका घटनेत अभिनेता सलमान खानने मद्यधुंद अवस्थेत फुटपाथवर झोपलेल्या माणसांना चिरडल्याचं प्रकरण खूप गाजलं होतं. यंदाचा आपला विषय तोच, रस्ते सुरक्षा आणि आपण. बालमित्र कला मंडळ विक्रोळी पश्चिम यंदा सामाजिक जाणीव जागृतीचं आणखी एक पान उलगडत आहे. 2022 सालचा केंद्रीय अहवाल सांगतो, देशात एका वर्षात 4,61,312 अपघात झाले. 1,68,491 व्यक्तींचा त्यात मृत्यू झाला. 4,43,366 लोक जखमी किंवा अपंग झाले. दरवर्षी ही संख्या वाढतेच आहे. देशात तासाला असे 46 गंभीर अपघात घडतात आणि त्यात दर तासाला 19 लोकांचा मृत्यू होतो. जीवघेणा स्पीड हे 60% अपघातामागचं मुख्य कारण आणि वाहतूक नियम धुडकावून लावत वाहनं चालवणं हे दुसरं प्रमुख कारण. संपूर्ण जगात होणाऱ्या रस्ते अपघातात आपला वाटा शरम वाटावी असा आहे, तब्बल 11%. सर्वाधिक अपघात मोटार बाईकचे. धूम सिनेमा आला आणि प्रत्येकजण स्वतःला जॉन अब्राहम समजायला लागला.
परिणाम, कोणत्याही हाडाच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन पहा, बेडवर अल्पवयीन मुलं फ्रॅक्चर होऊन पडलेली दिसतील. बाईक घेताना बाप कमाई आणि हॉस्पिटलचं बिल सुद्धा बाप कमाईतूनच. हे अपघात घडताना त्यांनी नशा केली होती दारूची. तुम्हाला कुठली नशा आहे? गतीची, बेशिस्तीची, मोबाईलची की बेफिकिरीची? आणि गतीने असा किती वेळ वाचवता? मोबाईलवर बेवारस कुत्र्यासारखे तासन तास पडलेले असता. टॉयलेटमध्ये 20-20 मिनिटं स्वप्न रंगवत बसता. आंघोळीला अर्धा तास शाही स्नान चालतं. तेव्हा लेट झालेला नसतो तुम्हाला? का सगळी इमर्जन्सी स्टिअरिंगवर बसल्यावरच आठवते? वाहन चालक आणि पादचारी दोघांनी रस्त्यावर उतरताना स्वतःला दोनच वाक्य समजावून सांगा. एक, हे जीवन खूप सुंदर आहे, आणि दुसरं, घरी तुमची कुणीतरी वाट पाहत आहे.
हे जीवन सुंदर आहे, हे जीवन सुंदर आहे.
सलमानला फाशी द्या, पुण्याच्या अग्रवाल बिल्डरच्या पोराला जन्मठेप लावा, वरळी अपघातातल्या मद्यधुंद शहाला पब्लिकच्या ताब्यात द्या, अशा मागण्या समाजानं त्या त्या अपघातावेळी केल्या. त्याने अपघात कमी होणार असतील तर हाच न्याय सर्वांना लावायला हवा. महाराणी अहिल्याबाई होळकर यांच्या पुत्राच्या रथाखाली गाईचं वासरू चिरडलं गेलं. मागून रथातून येणाऱ्या अहिल्याबाईंनी विचारलं, हे हतबल गाईचं वासरू कुणी मारलं? लोकांनी सांगितलं, राजपुत्र मालोजी राजेंच्या भरधाव रथाखाली ते मारलं गेलंय. भर दरबारात अहिल्याबाईंनी आपल्या पुत्राला मृत्यूदंड सुनावला होता. युरोपमधला नॉर्वे हा सुंदर देश सुरक्षेला सर्वाधिक प्राधान्य देतो. अपघातामध्ये मृत्यू होण्याचं प्रमाण लाखात 2 आहे फक्त. सिंगापूर, आइसलँड, आयर्लंड हे देश सुद्धा असेच. अहो, मोनॅको नावाच्या देशानं तर हे प्रमाण जवळपास शून्यावर आणलंय आणि भारतात ते आहे तब्बल 16%. जगातल्या 174 देशात या बाबतीत भारत वरच्या स्थानावर गेलाय. याला कारण आपले बेजबाबदार नागरिक.
रस्ता सुरक्षेचे नियम त्यांचे आणि आपले काही वेगळे नाहीत. फरक इतकाच की त्यांचे कायदे कडक असूनही लोक ते पाळतात आणि आपले सोपे असून सुद्धा पाळले जात नाहीत. हेल्मेट सक्ती आणि ट्रक चालकांसाठी बनवलेले कायदे लोकांनी हुल्लडबाजी करून, संप करून धुडकावून लावल्याची उदाहरणं आहेतच आपल्यासमोर. पोर्शे, BMW, Ferrari आणि धूम स्टाईल स्पोर्ट्स बाईक या परदेशातल्या परिस्थितीनुसार बनवल्यात. तिथे रस्ते उत्तम, गर्दी कमी आणि वाहन परवाना देतानाचे निकष अत्यंत कडक आहेत. इथल्या रस्त्यांवर त्या गाड्या त्याच गतीनं पळवून कसं चालेल? आणि गतीनं गाडी चालवणं म्हणजे उत्तम ड्रायव्हिंग नव्हे, तर सुरक्षा नियम पाळून गाडी चालवणं म्हणजे उत्तम ड्रायव्हिंग.
ये भाई जरा देख के चलो, आगे ही नहीं पीछे भी, दाएं ही नहीं बाएं भी.
नुसता ॲक्सेलरेटरवर पाय ठेवून ताशी 200 किलोमीटर वेगानं गाडी पळवायला काय लागतं? माकडाला जरी स्टेअरिंगवर बसवलं ना, ते सुद्धा 200च्या स्पीडनं पोर्शे BMW पळवेल की. आपण कोण, माणूस की माकड? आणि हो, हे नियम फक्त वाहन चालकांसाठी नाहीत बरं का, पादचाऱ्यांसाठी सुद्धा आहेत. रस्त्यावर अशी अनेक माकडं स्वतःचा जीव धोक्यात घालून रस्ता ओलांडताना पाहत असाल आपण. या बेशिस्तीनं, बेफिकिरीनं आपण किती मिनिटं वाचवतो आणि त्यापायी किती लाख मोलाचा जीव धोक्यात घालतो, याचा तराजू तुमच्याच हातात आहे. रस्ते सुरक्षेच्या या सर्व सूचना रस्त्याच्या कडेला लावलेल्या असतातच, फक्त त्या आपल्यासाठी लावल्यात याचाच विसर पडलाय आपल्याला. त्यांचं काटेकोर पालन केलं ना तर तुमचा जीव तर वाचेलच, वर इतर अनेक जीवही वाचू शकतील. रस्त्यावर खड्डे आहेत, अडथळे आहेत, दरवेळी सरकारची वाट पाहत बसणार का? जागरूक नागरिक बना, व्हा पुढे, भरा त्या खड्ड्यात दगडविटांचा चुरा. एक खड्डा बुजेल, पुण्य पदरात पडेल. अफरोज शाह हा वकील तरुण समुद्र किनाऱ्यांवरच्या अस्वच्छतेबद्दल चिडचिड व्यक्त करायचा, सरकारी यंत्रणांना मेल टाकत बसायचा.
एक दिवस स्वतःला प्रश्न विचारला त्याने, मी काय करतोय? नुसतीच पत्र लिहितोय, मेल पाठवतोय? पुढे झाला, सुरू केली स्वच्छता मोहीम. त्याच्या दोन हातांना एक एक सोबत मिळत गेली, अनेक जण सामील होत गेले. आज हजारो लोक त्या स्वच्छ किनारा मोहिमेत सहभागी झाले त्याच्यासोबत. अनेक सिनियर सिटीजन्स, NCCचे विद्यार्थी रस्ता सुरक्षेसाठी उन्हातान्हात उभे राहतात ट्रॅफिक पोलिसांना मदत करण्यासाठी. तुमचा फोटो कुठे हवाय तुम्हाला, तुम्हीच ठरवायचं. अपघातांची कारणं, त्यावरचे उपाय आणि सुरक्षा नियम तुम्हाला सांगायला हवेत? शालेय जीवनापासूनच ते तुमच्या समोर आहेत. उघडा डोळे, बघा नीट. रस्त्यावरचा हा प्रत्येक बोर्ड जीवरक्षक आहे तुमचा. एक अपघात होतो ना, तेव्हा केवळ तो अपघातग्रस्त मृत्युमुखी पडत नाही किंवा तो अपंग होत नाही, तर त्याच्या संपूर्ण कुटुंबाची दशा दशा होते, त्याच्या स्वप्नांचा चक्काचूर होतो. एवढंच लक्षात ठेवा. वाहन चालक आणि पादचारी जबाबदारी दोघांची आहे. तिची जाणीव करून देण्याचा हा छोटासा प्रयत्न. सुरक्षा प्रथम याचं भान जागं ठेवण्याची सद्बुद्धी आपल्याला होवो, हीच बाप्पाजवळ प्रार्थना.
गणेशा गणेशा रावण की लंका कर देता भगवन तू चूर चूर. बुद्धि का दाता नशे को मिटाता, गांजे चरस की लत कर दे दूर. छोड़ नशा गाता जाए लेता जाए तेरा नाम, नशे की लंका जला कर जपता जा राम राम. नशे की लंका जला कर जपता जा राम राम.